SINDHU SINDHU.
आधी थोडी फोडणीत टाकायची कोथिंबीर, म्हणजे छान चव येते, आणि उरलेली उकळी आल्यानंतर टाकायची, म्हणजे रंग छान येतो. बरं, ही माझी खास पद्धत आहे हं, हे तुझ्या माझ्यातलं गुपित, कुणालाही सांगायचं
नाही.
चल आता थोडीशी कोथिंबीर टाकत्यात. वा,
गोदू आत्या, किती खमंग वास येतोय हो.
हो ना, अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकून घे, लवकर शिकशील हो.
गोदू आत्या, मला आजच सगळं शिकायचंय. मला तुम्ही आज सगळं शिकवून द्या ना.
अगं नको, थकून जाशील तू. त्यापेक्षा ना रोज एक एक पदार्थ शिकून घे. आणि तसंही आता गणपती आहेत की नाही घरी, त्यामुळे रोज नैवेद्याच्या निमित्ताने काही ना काही नवीन पदार्थ आपल्याला करायचाच आहे.
हो चालेल.
आत्या, भूक लागली आहे, भूक.
घ्या, हा बघ आला तुझा गणपती.
गोदू आत्या, आज स्वयंपाक तू करणार होतीस ना?
हो, मीच केलाय की. अरे त्याच वासाने आलास ना इथपर्यंत धावत.
मग दुसरे कोणाला तरी कशाला घेतलंस मदतीला?
कोणाला तरी काय, अरे सिंधूलाच घेतलंय ना मदतीला.
माझं इथे कोणी नाहीये. आणि तू का नाही केला स्वयंपाक?
अरे थोडा मी केला, थोडा सिंधूने केला, आता शिकवते ना मी तिला सगळं.
म्हणजे तू केला नाहीस, बरोबर ना? दुसरे कोणीतरीच केलाय आणि त्या दुसऱ्या कोणीतरी केलेला स्वयंपाक मला नकोय. मी जेवणार नाही.
गोदू आत्या, पाठीला डोळे नसतात पण नाक असतं बरं.
हो, ते कसं काय बुवा?
गोदू आत्या, कोणीतरी आपल्या पदार्थांकडे न बघता वास मात्र नक्कीच घेतय.
कोण ग?
कोणास ठाऊक, ते कोणीतरी मनातून खुश झालेत, पण कौतुक मात्र त्यांना नाही करायचंय. नको करू दे, त्या कोणाला तरी भूक लागली की येतील परत.
अगं पण कोणाबद्दल बोलतेस तू? काहीतरी नाव असेल की नाही त्या माणसाचं?
हो आहे ना, बकासूर.
सिंधू.
आत्या, असं कोणीतरी बोलल्याचा मला राग येतोय. सांग कोणाला तरी.
अरे पण असं कुणीतरी बोलल्याचं मनाला कशाला लावून घ्यायचं म्हणते मी. त्यापेक्षा तू त्या व्यक्तीचं नाव सांगितलंस ना तर मी ओरडेन हो.
जाऊ दे, तू पण सारखी कोणाची तरी बाजूच घेत असतेस. तुम्ही सगळे दुष्ट आहात.
अरे
आई, चल हे औषध घे पाहू आता.
अगो चुलीत घाल तुझी औषधं.
अगं
कधी संपणार आहेत ही औषधं?
तू खडखडीत बरी झाल्याशिवाय ही औषधं काही संपणार नाहीयेत हो. चल घे बघू.
अगो तुझी औषधं संपतील हो, पण माझा आजार काही बरा होणार नाही.
तिन्ही सांजेच्या वेळेला अभद्र बोलू नये असं तूच सांगतेस ना ग. आता शांत राहा आणि हे औषध घे. घे बघू.
या तुझ्या औषधाच्या वासांपेक्षा स्वयंपाकघरातून काय खमंग वास येतोय हो. गोदावरी करते ना स्वयंपाक?
नाही ग, अगं आज बल्लवाचार्य बदललेत आपले. आज सिंधू करते सगळा स्वयंपाक. गोदूताई तिला स्वयंपाक करायला शिकवते. सगळे पदार्थ तिनेच केलेत आज.
अगो काय सांगतेस, ही सिंधू गोदूच्या तालमीत लवकरच तयार होणार हो. स्वयंपाकासाठी गोदावरी आणि घरच्या रीतीभाती शिकवण्यासाठी सरस्वती.
आणि बाहेरच्या जबाबदाऱ्या आणि शिक्षणासाठी माझी तालीम.
वा, कमालच आहे हो सिंधूची. सगळं निभावून नेईल हो. अगदी गुणाची हो आमची नातसून.
देवव्रत, काय रे असा आलास आणि आल्या पावली परत चाललास, काय झालं?
मी कशाला थांबू? मला माझं कुठे कौतुक आहे, सारखं आपलं ती. जाऊ दे, ती इकडे नाहीये ना तर घेतोच ना. सारखं आपलं सिंधूचं काय कौतुक?
अगो बाई, आता हे काय नवीन?
अगं आई, नवीन नाही, जुनच आहे हे.
सिंधू आत्या, त्या सिंधूला एखादं औषध दे ना आगाऊपणा कमी करण्याचं.